Good morning friends, welcome to the new vlog. तर सकाळचे 8:30 होतात आहे. आपण निशांतला जस्ट दवाखान्यातून घेऊन आणलं, आता ॲडमिट करायला नेलं त्याला हॉस्पिटलमध्ये. बाय the same time बुग्गूला पण काल रात्रीपासून उलट्या होतात ते.
खूप जास्त उलट्या होतात ते काय.
हां, आणि पूजाने त्यासाठी पूजा झोपली नाही रात्रभर आणि 5ला उठून तिने पण आंघोळ केली.
आता काय करू, झोप लागतच नव्हती, मी तिच्याकडे बघतच बसलो.
जागेच होते तर. आणि त्याच्यामुळे हिला शिंका आणि सर्दी चालू झाली. गुज्जू पण झोपली, गुज्जू पण झोपली फ्रेंड्स. आता काल रात्रीपासून तिला पण म्हणजे जरा झोप नव्हती, उठून उलटी वगैरे. तू ठीक आहे बेटा? आता पोटात दुखतंय तुझं? You're okay? आपण नाही बरं वाटलं की आपण दवाखान्यात जाऊया, ओके?
मी हे केलंय.
काय?
डॉक्टर.
काय?
वात्सल्य.
ओके, तर आपण पोहोचलोय फ्रेंड्स ग्लोबल हॉस्पिटलमध्ये. फ्रेंड्स, आतमध्येच आता ॲडमिट केलं निशांतला, सलाईन लावतात आहे. आपण वेट करतोय डॉक्टरांसाठी. तर फ्रेंड्स, बुगूसाठी पण पूजाने ऑलरेडी चाइल्ड स्पेशलिस्ट त्यांना कॉल केला आहे, तर ते 11-12 वाजेपर्यंत एक्सपेक्टेड आहेत. आता निशांतला इथे सलाईन वगैरे लावलाय, तर आपण आता घरी जाऊ आणि बुगूला प्रिपेअर करू डॉक्टरकडे नेण्यासाठी.
खाली बघा.
गेला, दाखव, ओपन कर. हो. पूजाच्या फोनच्या फ्रेंड्स येते बघा, ब्लॅक लाईन येत चालली. आता बघू ते माझं कोटॅकचं हे झालं ना क्लिअर एकदा सिबिल विबिल की मग त्यांनी आपण बघू तुझ्या फोनसाठी. आज कुठे जाणार होतो? संत संत काय?
संत दर्शन.
हा फ्रेंड्स, आज संत दर्शनाला जायचा प्लॅन होता, बट सकाळी. हा. तर फ्रेंड्स, आता अजून एक ताजा खबर. तर बघा, मुंबई पवई भागात पाण्याची
लाईन
म्हणजे
आजचीच आहे का पण?
पाणी आपल्याला येणारच नाही.
आजचीच आहे का पण ती?
हा. मीरा रोड नाही टोरस.
टोरस कुठे?
मीरा रोड.
हा, मग सगळीकडेच आहे, कुठं कुठं टोरस आहे ते, खूप सारे ब्रांचेस आहेत. आणि आपण इथे नाही तर मग आता तिथे आपल्याला पाण्याचा प्रॉब्लेम झाला असा. बट आपल्याला तिकडचं पाणी येतं का की अंधेरीचं?
तेच आहे ना ते, तोच तर लाईन आहे आपली चिपच्या इथे.
इथं बुग्गूसाठी पूजा इथं बनवते दूध आणि बिस्किट.
बिस्किट नाही, मला दूध मागते तर दूध देते.
आणि साईड बाय साईड तिथे जेवण पण बनवणं चालू आहे. मीरा मावशी आली होती फ्रेंड्स मगाशीच, जी सोनीकडे होती. तर मीरा मावशी येऊन थांबून पुन्हा हॉस्पिटलला गेली आहे. ओ, मी पिऊन टाकू दे.
बंद कर.
झोप झाली बाटू? झोप झाली? आता बरं वाटतंय तुला बटुकिया? You're okay ना?
चला दूध पिऊन घ्या, चला ओटी. वायफाय संपलेला ना?
झाला चालू.
केलं रिचार्ज? अरे वा, पुन्हा स्क्विड गेम कंटिन्यू. भोकर भोकर बेबीला भोकर. भो घाबरो घाबरो. अरे वा, बेबी घाबरला, बेबीला डचकावलं तू. बाप रे बाप रे बापरे, बंदूक. अरे वा पूजा, ते बघ पाठी घाबरवते ती. हा अरे बाप रे, आता नॉर्मल बेटा. ओके, डॉक्टरकडे जायचं, ठीक आहे. असं थोडं हालचाल करताना बघून खरंच बरं वाटतं. बघू डॉक्टरकडे जायचं झालं तर जाऊ, ऑर एल्स घरी बसू.
हॅलो हॅलो हॅलो, पूर्ण चेहरा उतरला ना माझ्या लेकीचा.
ओके,
इथे बस, इथे या.
बुगून पर्स घेतल्या मामाची.
पर्स नाही तिचे क्लिप आहे.
असे क्लिप तर पर्सला क्लिप आहे.
कधी लावले लग्नात लावलेलं.
बेटा तुला लक्षात आहे ना आपण डॉक्टरकडे आलो? हां, आपण फ्रेंड बुगूला घेऊन आलो डॉक्टरकडे because तिला परत वॉमिटिंग होतीये. तर बघू एकदा असं काय फाईल नाही आणली ना आपण या डॉक्टरची.
नाव सांगितलं तर होतं.
चल,
सप्टेंबर महिन्यातच तर आलो होतो.
हां हां ओके, चल ते आपण पटपट जाऊ आणि आपण डॉक्टरांना भेटू, ठीक आहे. ओके, खाली जमा झालं ट्रॅफिक, लकीली आपण त्याच्या पहिलाच आलो. चलो दवाखाना पण आला. बघू आपण डॉक्टरांकडून जाऊन आलोय फ्रेंड्स. डॉक्टरांनी सांगितलं it's normal, climate पाणी चेंजमुळे झालं, बट ठीक आहे. उलटी आणि तापाची गोळी दिली, रेस्ट is all fine.
दे बघू जरा ते
आता आपण गोळ्या घेऊया बेटा. हां चला इथून गोळी घेऊया.
पॅरासिटामॉल.
नाही एवढं नाही दाखवायचं, ते माहिती आहे ना आता रिपोर्ट पडलेला आहे. बंद कर दे, पेपर हाफ कर. ओके. औषधं घेऊन टाकली आहेत फ्रेंड्स बुगूची. आणि बुगूची वॉटर बॉटल कुणी घेतली बेटा? वॉटर बॉटल कुणाकडे?
मॉइश्चरायझरची बॉटल आहे तिच्या गालावर बघ ना कसं झालं.
हा, गालावरती एकदम असं लाल लाल ऍपल सारखे गाल झालेत बुगूचे. तर आपण मॉइश्चरायझर घेऊया, ठीक आहे बेटा.
जेवण झाल्यावर
बाबू बुगूचं झालं जेवण?
सगळ्यांचं जेवण.
म्हणजे माझंच बाकी. हायड्रेटेड स्किनसाठी आहे.
चालेल, चल.
कोणतं चॉकलेट पाहिजे तुला? घे ते.
हर्ष, पे कर ना.
चॉकलेट नको? कोणतं ते नको. ओपन चॉकलेट मधून कोणतं पाहिजे? हे पूजा, हिला सकाळपासून उन्हात बाहेर आणलंच नव्हता ना? आता थोड्या वेळ उन्हात इथे 1-2 मिनिटं. वाटते बेटा थोडं. Your okay now? Very good, शाबाश. जा, थोडंसं वॉक करवा बुग्गूला, जावा. हात सोड, हात सोड, राहू दे. त्यासोबतच फ्रेंड, निशांची पण तब्येत आता ठीक आहे. घरी पोहोचलोय फ्रेंड्स आपण आता. बुबू आता तिच्या औषधं खाणार आहे ना बेटा? खायची तुला औषध? मेडिसिन खा ना बेटा, कडू नाही इथे. ओके बाटू, बदलून टाकायचा फ्रॉक लगेच. हे जाडवाला राहू दे ना थंडीमुळे.
त्या औषधाचं बघ आता, पाच तू.
हा, मी पास तुला आत्ता नाही बेटा, थोड्या टायमाने.
हे.
हे स्ट्रॉबेरीवाला आहे बेटा, आहे बघ. खूप स्वीट औषध आहे. ओके, सही. तू तू पहिला स्मेल करून बघ, फक्त स्मेल कर, फक्त असं कर, फक्त वास घ्यायचा, फक्त वास घे, फक्त वास घे बटू. चलो बेटा, औषध नाही पिलं तर कसं ठीक होणार? ठीक आहे, तेव्हा तेव्हा थोडं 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 केलं. टेस्ट करवायची दिली because औषधे कडू नाही.
हे बघ, हे बघ.
मम्मा बघ, मम्मा पिते बघ. अरे वा, बुबूचं औषध मम्माने पिऊन टाकलं.
बापरे, गोड आहे बघू.
आणि गोड आहे रे बेटा. औषध नाही पिलं तर ठीक कसं होणार आपण वजो?
तू तर औषध पियायची ना, मग काय झालंय?
हा, फक्त टेस्ट होता. दोन्ही औषधं पिऊन टाकलेत, आता एक बाकी आहे गोळी, ती विरघळवायची आहे. चला, हे पिऊन टाकणार ना बेटा? तेवढं पण पिणार ना? होशाल बेटा, तुला बरं नाही व्हायचं.
सगळ्या कपड्यांची नासडी. माझे सगळे कपडे धुण्यात गेलेत काल रात्रीपासून.
Because सगळं वॉमिटिंग मम्माच्या कपड्यांवरतीच केलंय. तिला ना अंगावरती कपडा घेऊन आता हे केलं पाहिजे होता. अरे हे पण दुसरं काय नाही, औषधाची भीती आहे ही.
गोळी खाते ना तू? नाही खात? मम्मा सारखी गोळी नाही खाणार तू? मम्मा खाते ना गोळी, तसं तू ही गोळी खाणार ना?
मम्मा तर एका एवढूशा गोळीवरती एवढा पाण्याचा ग्लास संपवते.
मग लागतच ना, घशात अटकते गोळी.
एवढा नसतं प्यायचं पाणी, मग काय गोळीचा फायदा काय होणार? आता नाही दिसत ते लाल लाल मॉइश्चरायझर लावल्यावर. अरे वा, बाहेर जायचं बेटी तुला फिरायला पटूक? ओके.
दाखव माझ्याकडे बघ. झोपायचं, झोप नाही लावले, लावले ना लोशन. हे मी ठेवू, पहिले ठेवते आतमध्ये, मग मी तुला घेते. तोपर्यंत तू बस ह्याच्यावर, ठीक आहे? ते पाठचं औषध दे रे हर्ष.
सगळं औषध संपवलं.
गुड गर्ल. आपण आता संध्याकाळी पियायचा हा. आता तू भात डाळ खा, मी भात डाळ भरवते तुला, ठीक आहे? खाणार ना तू भात डाळ?
थोड्या वेळाने ना. लंच,
आता
भाजी चपाती.
आमचं अर्धवटच राहिलं सर.
मी जेवले आणि आलो.
अरे Bhaavyaमुळे ना काहीच करत मी आत्ताशीच पडले.
हा, तिची इथून दृश्य.
बॅग का आणलेली नाही?
मी तुला ना 2-3 प्रकारच्या कोणत्या आहेत त्या पाठवते. त्या पद्धतीने नजर 3 काढून घे झाले तिला,
नजर काढायचा.
फोटोज काढले नाहीत आरती,
म्हणून म्हटलं तिला नको करूस.
फोटोजच काढले नाही, तिच्याकडे वेळच नाही करायला भेटत.
ते पहिलं तर मोहरी आणि मिठाची घे आणि त्याच्यानंतर झाडू असते ना आपली घरातली, ती तिच्यावरून 3 वेळा उतरवून काढ.
काढले ते.
काय बोलायचं मी तुला ते मेसेज करताय. आणि तिसरी जी काढशील, पाण्याचा ग्लास भरून घ्यायचा, ते पण काय बोलायचं सेम तेच बोलायचं, ते पण 3-4 वेळा उतरवायचं आणि बाहेर जाऊन फेकून द्यायचं पाणी ग्लास भरून.
पाण्याचं फक्त नुसतं ग्लास घ्यायचा भरून. काय
हो, बाय आरती.
बाय हर्ष, बाय.
तो पण.
बेटा मी जाऊ फ्रेश व्हायला? मी गोलूशी बोलतोय ना. हे बॉटल तोंडाला लावायची नाही बटोक. मी फ्रेश व्हायला जाऊ का रे बेटा? जाऊ खा बरं. तू वरती चढून बस बरं बेडवरती, खालती लादी थंड आहे. चला उठून बसा लवकर. वजू हा का हे असं नॉर्मल दिसतं ना खेळताना, उठताना, बसताना, बेसिक जरी तरी मग बरं वाटतं फ्रेंड्स बघायला बरं का. नाही तर मग बुज्जू सकाळपासून अशी बॅटरी डाऊन झाल्यासारखी बसलेली तर मग भले काहीही कर बाबा, पण असं शांत शांत नको बसू. काय पाहिजे? काय गोपलो? अच्छा बेबीचे कपडे आहेत ना, राहू दे ना. आता आपण बेबीच्या जवळ नाही जायचं थोड्या वेळ, ओके? तुम्हाला सर्दी आहे ना? नाही. आज Bhaavyaची तब्येत थोडीशी हे ठीक नाही आहे.
हा ठीक नाही.
दुपारीच दवाखान्यातून वगैरे आणलं तिला.
हा.
बघू दादाला हाय कर.
Hello.
हा Manish Porpure.
Manish, nice to meet you Manish.
Thank you. Chocolate नाही, चॉकी नको चॉकी.
नको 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 नको.
नको
अरे काय आणलं तिथं बघ की.
फ्रेंड्स, छान वाटलं मनीषला भेटून. त्यांनी थोडंसं डिस्कस केलं थंबनेलबद्दल, थंबनेल क्वालिटीबद्दल, हे ते थोडंफार काय शेअर केलं नॉलेज. खरंच चांगली हेल्प झाली. Thanks a lot Manish bro, परत नक्कीच भेटू. मी जस्ट लेफ्ट, थोडासा घाईमध्ये होता, त्याचे फ्रेंड्स वेट करत होते वाटतं कदाचित, तर he went. But नक्कीच आपण नंतर परत कधी भेटू.
थंडी लागेल.
बुग्गूची तयारी चालू आहे फ्रेंड्स. बुग्गूनी सकाळपासून म्हणजे आंघोळ नाही केली आहे.
फ्रॉक घालू?
तर बुग्गूची आत्ता पूजाने गरम गरम पाण्याने म्हणजे तिला ओलं आणि पुसून वगैरे घेतलंय.
फ्रॉक घालू की टी शर्ट घालू?
थोड्या वेळात बुग्गूला रेडी करू आणि थोडंसं वॉक करू बाहेर.
टी शर्ट नको, आता मी फ्रॉक घालू.
तर परत थंडी पण वाजायला लागली आणि परत
ते औषध आहे, 3 वेळा द्यायचं आहे ना एक औषध.
आता वाजायचं
हा ते स्वतःहूनच पिते.
बरं नाही वाटत बेटा अजून.
ते वॉमिटिंग पक्का अपचनमुळेच होतंय पूजा, है ना? आता काय, आता दूधच निघालं ना?
नाही, डाळ भात जो दुपारी भरवलेला तो. ए, त्या बुवाला बोलव, त्या बुवाला बोलव.
बेटा, औषध नाही पिलं तर आपण नीट कसं होणार बरं? आपला ताप घालवायचा आहे ना?
बोला लवकर बुवाला.
हा.
हे पाणी घ्यायला इथून आहे असं पाहिजे तर.
अरे बापरे, काय नवीन नवीन बॉटल्स आल्यात फ्रेंड्स. आणि बुग्गूनी तिन्हीचे तिन्ही औषध पिऊन टाकले.
आता हे घे पाणी, धर.
शाबाश शाबाश बेटा, शाबाश. खूप ताप आला खूप, आणि असा शिवर होतीये.
आता औषध घेतलंयस ना, आता बरं वाटेल. थांब एक मिनिट थांब, हा एक मिनिट थांब.
हा. वा, किती छान लुक आलाय, किती छान लुक आलाय. रेड कलर वाला जादू. Time for dinner friends
तुमचा मोबाईल झाला.
by watching second season Squid Game. आणि पाठी कोणाला तरी आत्तीशी बोलायचे व्हिडिओ कॉलवरती, बट
त्या आतीचं जप काय संपत नाही कसं आहे. खूप ताप आलाय, खूप ताप आलाय, उलट्या होत्या तर तू बोल जरा, तिने जप लावलाय तुझा.
तुला पण तशा पार्कमध्ये जायचं, फिरायला जायचं पार्कमध्ये, त्यासाठी तू नीट झाली पाहिजे ना. कुठं बसायचे? मांडीवर बसायचे? उभे राहा ना बेटा, थोडा वेळ खाली खेळ. तू आज जास्त खेळली नाही. हा, अरे बापरे. फ्रेंड्सला सांग, फ्रेंड्सला सांग तुझी तब्येत ठीक नाहीये. ताप आलाय दाखव फ्रेंड्सला. हा फ्रेंड्स, तिला ताप आलाय आणि दाखव केवढा ताप आलाय दाखव. अच्छा, हर्षने तिला औषध पाजले जबरदस्ती आहे ना? हा, अच्छा, बेबीला पण औषध पाजलंय. ज्यूस नाहीये तो औषध आहे. दूध आता अच्छा, दूध पण पिलं, पण दूध बुगुनी काय केलं, वॉमिट केलं आहे ना? अच्छा, बेबी दूध पितो, ओके. आणि बुगू काय पिते? बुगू काय पिते? चहा. नजर काढायचा कार्यक्रम होणार आहे.
मध्ये मामी लाकडं पेटवतात ना.
काय बोलायचं त्या आरतीने पाठवलंय का? नजर काढून झाली फ्रेंड्स, गोलूची पण बुग्गूची पण, दोघांची पण. औषध वगैरे पण पाजून झालंय, ठीक आहे. तर yes, hope so you enjoyed watching this vlog friends. तर येस, इतका वेळ दिलात फ्रेंड्स आजचा आपला हा व्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या नवीन व्लॉगमध्ये. Thank you so much for watching friends. Take care, bye bye.
Bye bye, भेटूया उद्या नवीन ब्लॉग मध्ये.